होय हो.
हा.
मी काय म्हणते, आपल्या घरात आहे ना जुनं सामान लय झाले.
हा. बर.
ती विकूया आणि नवीन घेऊया दुसरं.
मी दुसरं लग्न करणार नाही.
मला सांग, मराठीत कॅलेंडर काढणार बरोबर आहे तू? कुठल्याही 4-5 मराठी महिन्यांची नावं मला सांग बघूया.
चैत्र.
शाबास.
येत. वैशाख.
हा हा.
ज्येष्ठ.
हा.
नागरिक.
ज्येष्ठ नागरिक. मला
तसं लोक केस गळाल्यावरती टेन्शन घेतात, मेडिसिन्स घेतात, ट्रीटमेंट घेतात, पण आमच्या इकडं भांडी.
कशाला पाहिजे 20 रुपये?
ते चपटीसाठी.
20 रुपये चपटी मिळते का?
हा.
कुठं? कशाला पाहिजे?
नाजूक मुखडा कोणाला नाही दाखवत आहे आम्ही.
कुठला मुखडा?
ए नाजूक मुखडा.
सगळ्यात आधी आहे ना, नाजूक शब्द काढून टाक, मुखडा वेगळा ठेव. तू थोबडा म्हण.
आणि घरातलं जागृत देवस्थान कोण? मम्मी. कराय बरं, मम्मी बोलायला लागले काय सुईची बोलती काय? काय काय सांभाळू मी, काय काय सांभाळू? तो म्हणला काहीच सांभाळू नको, तुझं तोंड सांभाळ.
हे गुगल, मला हे गाणं पाहिजे. देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार, दिलबर तुझे मिलने को मैं कब से हूँ बेकरार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार.
दो ही लाइन बची है, वो भी तू ही गाले.
Hello hello.
अहो.
बोल की.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा. नाही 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 नाही. हा हा हा. नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणतात की.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
अहो.
काय?
माझ्यात असं काय बघितलं तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं?
तुझी बहीण.
No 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 no.
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणतात की.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.